नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलेले आहे पेठ या गावामध्ये. बैलगाडी शर्यतीच्या क्षेत्रामध्ये या गावाचं ज्यावेळी नाव येतं त्यावेळी आपल्याला आठवतं ते म्हणजे एम एम नानांचा छोटा राजा. नुकताच झालेल्या वडकीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये छोटा राजा राजा हा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला त्या मैदानामध्ये. तर त्या मैदानामध्ये पैऱ्याचं नियोजन कसं झालेलं होतं हे पण आपण या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचप्रमाणे पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये कशा प्रकारचं नियोजन असणार आहे ते आपण त्यांच्या असणाऱ्या टीमकडून जाणून घेणार आहोत. चला बघूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया या स या सगळ्याबद्दलची अधिक माहिती. आता आपण बघूया छोटा राजाने जे आतापर्यंत जे मैदानं जिंकलेले आहेत किंवा ज्या ज्या मैदानामध्ये गुलाल केलेले आहे त्याची जी पारितोषिके किंवा बक्षिसं आहेत ते आपण आता बघणार आहोत. चला अं, मित्रांनो, एम एम नानांचं ज्याप्रमाणे समाजकार्य अं, खूप तेवढं मोठं आहे त्याचप्रमाणे त्यांना बैलगाडी शर्यतीचं सु- सुद्धा तेवढीच आवड आहे आणि त्यामुळेच त्यांच्या दावणीला अं, छोटा राजा आला आणि त्यांना यश मिळवून दिलं. इथं असणारे तुम्ही बक्षिसं बघू शकताय. तर हे सगळं छोटा राजाने कमावलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं बैलगाडी शर्यतीच्या क्षेत्रामध्ये काय मिळवलं जातं किंवा काय कमावलं जातं ह्याची साक्ष हे सगळं असणारी बक्षीस आपल्याला देत आहेत. तर तुम्ही बघू शकताय या ठिकाणी असणारी विविध स्पर्धेमधली किंवा विविध मैदानामध्ये अ, छोटा राजानं जिंकलेली हे सगळी पारितोषिकं किंवा बक्षिसं म्हणू शकतो आपण. प्रत्येक नंदीची क्रेज का असते, त्याच्या पाठीमागे त्याचा पळ असतो आणि तो पळ दाखवण्याचा म्हणजे कशातून समजतं तर हे मिळालेली ही असणारी बक्षिसं. तर वडकीच्या मैदानामध्ये मिळालेलं हे तुम्ही बघू शकताय चषक. तर फॉर्च्युनरचं भव्य दिव्य असं मैदान झालं, त्याच्यामध्ये गट पासला टू व्हीलर होती, तीच अ, गट पास केल्यानंतर मिळालेली ही फॉर्च्युनरच्या मैदानातली ही टू व्हीलर बघू शकताय तुम्ही. नमस्कार दादा, अ, तुमचं स्वागत आहे पहिल्यांदा तर तुमच्या सर्व टीमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्ते.
पहिल्यांदा तुमच्या टीमचं नाव सांगा. ज्या
आमचं टीमचं नाव एम एम ग्रुप पेठनाका या नावानंच आमची गाडी पळते आणि नानांच्या मुलगीचं नाव असतं वैष्णवी मोहन मदने.
म्हणजे ह्या नावाने अ, गाडी मैदानात पळत असते.
गाडी पळते. हं.
अ, पहिल्यांदा तर दादा आम्हाला सांगा की अं, ज्यावेळी छोटा राजा म्हणजे आजारी होता त्याच्यानंतर ज्यावेळी तो रिकवर झाला तेव्हापासून प्रत्येक मैदानात राजा अ, गुलाल करताना दिसतोय. तर कोणकोणत्या मैदानामध्ये आतापर्यंत राजानं गुलाल केलाय?
आत्तापर्यंत मग बैल एक मध्ये चार पाच महिने आजारीच होता. आजारातून उठल्यापासनं बैलानं पहिल्यांदा खटावला एक नंबर केला.
एक नंबर कुणासोबत पैरा होता?
हां, अं, किरणाप्पाच्या रायनाबरोबर. परत दुसऱ्यांदा अं, पप्पूच्या पप्पू शेठ कुमट्याचा त्यांच्या दुसऱ्या वासराबर एकच नंबर केला मायणीला.
हा. हम्म.
त्याच्यानंतर त्या मायणीत नंतर त्याच मैदानात दुसऱ्या मैदानात गाडी सलग तीन आठ गाडी राहिली. ते दुसऱ्या मैदानात मायणीचा आठ नंबर झाला.
हम्म.
त्याचा थोडासा प्रॉब्लेम झाला.
म्हणजे काय झालेलं त्यावेळेस तिथं?
हां, त्यावेळेस काय झालं, आमच्यासोबत दैवशेठचा किसना होता, पब्लिकला गाडी लागलेली, थोडं पब्लिकमुळं गाडीला पळता आलं नाही.
हा. मार बसला.
हां, त्यामुळं त्याच्यानंतर बैल श्रीनाथ केसरीला पळालो आम्ही पप्पू शेठच्या कुमटेच्या वजीर बरोबर.
आणि त्याच्यानंतर? हा. तिथं गट पास केलेला तुम्ही?
गट हा तिथं गट काढलेला गाडीनं. तिथं गट काढल्यानंतर सेमीला पण पब्लिकनंच गाडी लागलेली. पब्लिकला पब्लिकला काय प्रॉब्लेम नाही आपल्या बैलाचा, बैल आपला पब्लिकचाच आहे.
सेमीला काय झालं? पब्लिकला
पण विषय असा झाला की वासराला थोडीशी ती फाटी अंधारा उजेड भरपूर होता त्या मैदानात, पण वेळ खूप झालेला, त्यामुळे वासरू थोडं वायबल झालं सेमीला.
बरोबर आहे, त्यावेळी खूप हा जास्त वेळ झाल्यामुळे.
हा, जास्त वेळ झाल्यामुळे आणि गाडी आमची कॉल झाली, त्यामुळं सेमीला आमची गाडी बसली नाही.
हो, नाही नाही सेमीला पण फॉल नसती तर बसलाच असता नंबर.
हा, आम्ही लखनच्या सेमीत होतो.
होय,
हा, लखनच्या सेमीतच आमची गाडी होती.
म्हणजे बॅड लक म्हणायचं.
जर हा बॅडलगच आमचं, गाडी आत गेली फॉल झाली त्यामुळेच बॅडलक, नाहीतर गाडी जर सरळ पळाली असती काय ना काय तर बैलांना पब्लिकला करून दाखवलं असतं.
धमाका केला असता.
कारण बैल तुम्हाला माहितच आहे, पब्लिकला महाराष्ट्रात एक नंबरनं बैल पळतो आमचा.
पब्लिकचा. होय, बरोबर आहे. पब्लिकला जास्त पळणारा असा छोटा राजा आहे.
हा
अ, आता वडकीचं हिंद केसरी मैदान, त्यामध्ये नुकताच तिसरा क्रमांकाचा मानकरी झाला, त्या मैदानाविषयी काय सांगाल?
हा आता वडकीला कसं, आमच्या वडकीला बैल पुण्या साईडला गेला की बैल शंभर टक्के गुलाल घेऊन देतोच आम्हाला, आणि वरच्या नंबरातच बैल असतो.
हम्म.
तिथून इथून मागं पण एक मैदान म्हणजे वडकीचं दत्त केस हिंद केसरीचंच मैदान, लारासोबत आम्ही पळालेलो त्या मैदानाला दोन हजार तेवीसला तेवीसला तिथं पण बैलांना तीनच नंबर केलता हा याच फाटीला.
हा. होय, ह्याच्या सुरुवातीत दोन हजार तेवीस ला. हम्म. हम्म.
आणि आत्ता व शाकीर पठाणच्या वजीर बरोबर सोबत पळालो, तिथं पण तीनच नंबर झाला हा या मैदान.
हम्म.
म्हणजे सलग दोन वेळा गेलोय. मागलं वर्ष आजारपणात असल्यामुळे त्याला आम्ही आम्हाला जाता आलं नाही त्या मैदानाला, त्यामुळे गेलो नाही.
रेस्ट त्याच्यामुळे
नाहीतर हॅट्रिक बैलाची हिंद केसरीची वडकीच्या मैदानची तरी झाली असती.
होती यावेळी. बरोबर आहे. अ, हे पहिऱ्याचं नियोजन कसं झालं?
पायऱ्याचं नियोजन सगळं निर्णय आमच्या शेवटी नानाच घेतात. नियोजन सगळं सागर करतो लेंगऱ्याचा, सागर मदने म्हणून आणि अमोल बाबा म्हणून आहे, ती दोघं जण मिळून निर पायऱ्याचं नियोजन करतात, पण निर्णय सगळा शेवटी नानाच घेतात.
हा हा हा. हम्म. नियोजन. पण तुमचं असं चर्चा होत असेल पैरा झाल्यानंतर, त्यावेळी काय वाटलं तुम्हाला तो पैऱ्याच्या बद्दल काय वाटलेलं का?
हा, नाही विषय कसा आहे, नानांचा आणि सागरचं नियोजन जुळून आलं की आम्हाला माहिती आहे शंभर टक्के गाडी गुलालात राहणारच आहे.
त्याच्यामुळे काय
त्याच्यामुळे आमची चर्चा असते. आणि आम्हाला कसं आहे, एवढ्या लांब गेल्यानंतर बैल गुलालात राहणं हे फार मोठा आनंद आहे.
हे महत्वाचं.
आणि हा हा आणि मोठ्या मानाच्या मैदानात राहणं ही पण आमच्यासाठी फार मोठ्या आनंदाची गोष्ट आहे.
आणि एवढ्या मानाच्या मैदानामध्ये काय वाटलं, म्हणजे विजय मिळाला, गुलाल मिळाला, कसं होता अनुभव तिथं कालचा?
भरपूर कसं गाड्या भरपूर मोठ्या होत्या, सगळीच बैल होती, प्रत्येकाचंच म्हणजे मेहनत पूर्ण लावावी लागली, प्रत्येकाला ताकद लावावी लागली त्या मैदानासाठी, आणि त्यात राहणं म्हणजे आमच्यासाठी फार मोठी आनंदाची गोष्ट आहे.
टॉपचा असं एक यश होतं त्या. अ, तुम्ही आता एम एम नानांचं एक अ, जे नाव आहे त्याच्यामुळं पैऱ्याला अडचण सहसा येत नसेल, काय तुम्हाला वाटतंय?
नाही, नानांचा स्वभाव आमच्या थोडासा कडक आहे, पण नानांचा स्वभाव कसा आहे, सामाजिक नानांची कामं भरपूर आहेत आणि ह्या क्षेत्रात आमच्या समाजातलं भरपूर नाद नादात माणसं आहेत, त्यामुळं पण काय अडचण येत नाही.
बरोबर. हं.
आणि नानांचं कसं आहे प्रत्येकाला माहित आहे, सरळ बोलणारा माणूस आहे, म्हणजे जिथं चूक आहे तिथं चूकच म्हणणार आणि जिथं बरोबर आहे तिथं बरोबरच म्हणणार.
खरं. बरोबर आहे.
त्यामुळे आम्हाला कधी अडचण नाही आली. आणि बैलाला पण आमच्या म्हणजे तसं स्पीड पण आहे, त्यामुळं काय अडचणच येत नाही.
त्याच्यामुळे काही अडचण येतच नाही. तरी पण आता सागर दादा असू देत किंवा नाना असू देत, ते नियोजन करतात तुम्ही सांगितलं पैऱ्याचं, पण तुमची टीम कधी असं पैरा झाल्यावर तुम्ही कधी असं हट्ट करता का हाच अ, नंदी म्हणजे ह्याच्यासोबतच पैरा करा, असं कधी होतं का?
हो हा, आता ते तसं सांगायचं म्हणल्यावर नानांच्या पुढं आम्ही थोडं एवढं म्हणजे असं जास्त बोलतच नाही.
हं.
आमचा नानांचा मुलगा आहे, तो माझा लहान भाऊच आणि माझा पण भाऊ एक आहे, ते दोघं जण या बैलाचं बैलासाठी त्या दोघांचं खरं कष्ट आहे.
हां. होय.
आम्ही फक्त सोबत असतो त्यांच्या, खरं कष्ट त्या दोघांचंच आहे, शुभम आणि आमचा गो ओंकार, त्याला गोट्या म्हणते सगळी मैदानात सगळी गोट्या या नावानंच ओळखते.
हं. हं. हं.
मग ती दोघं जर म्हणलीत नानासनी हो ही ह्यो घालायचा, त्यांचं ऐकतात नाना, त्यांचं ऐकत नाहीत असं नाही, आणि आमचं पण ऐकतात.
हं.
पण शेवटी नानांचा जो निर्णय असतो तो चांगलाच असतो आणि तो आमच्यासाठी बी एवढ्या लांब गेल्यानंतर एवढ्या मोठ्या मैदानात विजय मिळवणं म्हणजे काय हे नाही, त्यामुळं नाना पण आमचं ऐकते सगळे.
तोच फायनल. हं. त्यामुळे म्हणजे त्यांनी निर्णय घेतला की तुम्ही हो म्हणताच आणि तो बरोबरच असतो अशा म्हणजे बऱ्याचदा असं तुम्हाला वाटतं.
होच म्हणतो आम्ही, होच. हो, नानांचा निर्णय शेवटी बरोबरच असतात, म्हणजे ते त्यांना पण वाटतंय ना आपले बाबा पोरं एवढ्या लांब गेलेत, काय ना काय तर मिळवून यावे.
मिळून यायला पाहिजेत आणि काय गुलालासाठीच प्रत्येक जण जात असते.
हा, त्यामुळं हा हो
कारण बऱ्याच जणांशी बोलताना असं जाणवतं की नाव आणि गुलाल यासाठीच हा खेळ आहे खरं किंवा नाद आहे.
हा ना आमच्यासाठी तर महत्वाचं हे नावासाठीच करतोय आम्ही, नानांच्या नावासाठी म्हणा किंवा आम्हाला नाद हो नानांच्यामुळेच लागलाय,
हं.
त्यामुळेच आम्ही हे नाद करतोय.
आता तुमच्या अ, म्हणजे ड्रायव्हर कोण असतात, फिक्स असतात का कसं?
आता ड्रायव्हर कसं नियोजन होईल तसं ड्रायव्हर असेल, पण आमचा तसं जुना ड्रायव्हर आहे धोंडीराम ड्रायव्हर पेठेचाच, लहान असल्यापासून त्यानंच बैल पळवलाय आणि त्या हा फिक्स तो असतोच आमचा ड्रायव्हर.
हां. म्हणजे फिक्स ड्रायव्हर पहिल्यापासून. हं.
पण असं नियोजन जर पुढच्या पायऱ्यात झालं तर काय काय वेळेस ऐकावं लागतं ना पुढच्या माणसांचं, बाबा त्यांचा बैल आपला बैल कोणालाही पळतो, धोंडीरामला पळतो आणि दुसऱ्या ड्रायव्हरांना बी पळतो, पण त्यांचा जर बैल पळत नसेल त्या त्या ड्रायव्हरमुळं तर आम्ही धोंडीरामला थोडं सांगितलं तर धोंडीराम ऐकतो, काय तसं काय नाही.
हं. बरोबर आहे. म्हणजे कसं? हां. हां. हं. हं. तुम्ही ह्याच्या ह्या क्षेत्रामध्ये किती वर्षापासून आहात?
आम्ही भरपूर जुना नाद आहे हो नानांचा, म्हणजे भरपूर जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झालं आम्ही या क्षेत्रात आहे.
तुम्हाला असं वाटतं का तुमच्या अनुभवावर की जॅकीचा रोल असतो ह्याच्यामध्ये विजयामध्ये किंवा गुलाल मिळवण्यात?
हा ड्रायव्ह कसं आहे, बैल बैल पळाला तर म्हणजे बैलच पळाला तर ड्रायव्हर पण काय करू शकत नाही.
हं.
पण ड्रायव्हरचा बी रोल थोडाफार असा आहे की बाबा गाडी जुळवणं, जुळवून हाणणं, सुट्टीला कासरा कासरं धरणं किंवा आधीमध्ये काय जर बैलासनी कुठं काय केल्यानंतर बैल पळतात, ते ड्रायव्हरचा सुद्धा रोल ह्यात तितकाच महत्वाचा आहे.
हां. हं. तुमचा आवडता कोणता जॅकी आहे आता? म्हणजे वीस वर्ष म्हणताय तुमचा या क्षेत्रामध्ये आहेत तुम्ही तर.
दिलीप नाना शिरसवस्तीचे
काय तुम्हाला इतर ड्रायव्ह जॅकींच्या पेक्षा काय वेगळेपण जाणवतं त्यांचं?
भरपूर वर्षाचा अनुभव आहे. आणि मी लय लहान असल्यापासून आमच्यापाशी म्हणजे नाद हे बैलाचा आहेच आम्हाला, पण एवढ्या टॉपमध्ये आम्ही कधी पळत नव्हतो.
हं.
पण त्या ड्रायव्हरांचा विषय असा आहे की दिलीप नाना एक शांत आणि संयमी माणूस.
हं.
दिलीप नाना गाडी हाणायला बसला की कधी कुठल्या म्हणजे असं चूक करणार नाही, जागेवरतीच कासरं टाकणार नाही, गाडी कुठं किती हाणायला लागते तेवढीच बैलांना त्रास होऊन देणार नाही, असा ड्रायव्हर आहे.
हं. बरोबर. त्याच्यामुळे तुम्हाला
हा, आणि महत्वाचं म्हणजे निर्व्यसनी ड्रायव्हर आहे.
हां, बरोबर.
आत्ताच्या काळात गोष्टी फार वेगळ्या आहेत, पण दिलीप नाना म्हटलं की विषय संपला ड्रायव्हरच्या बाबतीत.
कारण व्यसनांचं प्रमाण पण खूप म्हणजे काही प्रमाणात दिसतंय या क्षेत्रामध्ये.
हो, हा, नाही आता भरपूर जाकी तसे सुधारलेले आहेत, चांगले गाड्या हाणतात.
कारण त्याच्यामुळे अपघात वगैरे झाला तर किती नुकसान होऊ शकतं.
हा, तर त्यांनाच दुखापत होण्याची शक्यता दाट असते, त्यामुळं ड्रायव्हर पण आता समजून घेऊनच गाड्या हाणतात.
आता तुमची ही सगळी टीम आहे, तर सुट्टी मेकर म्हणून तुम्ही सगळे असताय का तिथं?
सुट्टी मेकरला हे आता आमचा आवे आहे आणि एक किशोर म्हणून आहे, परत लेंगऱ्याचा मेन सुट्टी मेकर लेंगऱ्याचा दादा गुजले आणि तुषार साबळे करंजेपूलचे.
हं. अ, दा दादांना विचारायचंय, दादा ॲज अ सुट्टी मेकर म्हणून अ, राजा असतो, काय म्हणजे तुमचा अनुभव असतो?
अनुभव काय, बैल काय आपला शांतच उभा राहतो. फक्त <clears throat> साईडचा बैल जर दमवायला लागला तरच आपला बैल हलतो, तसं धरून तर काय बैल हलत नाही.
म्हणजे
आणि दा दादा असल्यामुळे तर काय टेन्शनच नाही आम्हाला.
दादा असं आणि तुम्ही असलं तर कधी म्हणजे अ, असं हे करत नाही जास्त चुळबुळ किंवा शांत आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला
हां, स नाही नाही तसं काय नाही, शांत शांत. खाली नेऊनच झोपायला लागतो बैल, फक्त वर आम्ही झोपून येत नाही.
नेत नाही तुम्ही कधी.
नाही.
म्हणजे हे एक वेगळेपणच आहे राजाविषयीच.
हो, आजपर्यंत त्याला इथं म्हणजे आतापर्यंत त्याला इथं घरात सकट झोपलेला नाही कधी आम्ही घरापाशी. त्याला डायरेक्ट त्याला व्यायाम फक्त असा मोकळा चालवायचा हातात धरून, त्याला जू ठेवलं की त्याचं पळायचं चालू करतो.
घरापाशी पण नाही. हं. हां.
त्यामुळं
म्हणजे मोकळं हे केलं की
आत्ता जर त्याला झोपला तर त्याला पळायची सवय आहे, त्यामुळे त्याला मैदानासकट वरती कधी झोपत नाही.
हां. <chuckles> असं मोठं मैदान असलं सराव घेत असाल तुम्ही, कसा घेता काय सराव?
सरावला शक्यतो करून त्याला असं व्यायाम म्हणजे नुसतं चालवायचंच, त्याला असा फेरा वगैरे असं आम्ही कधी नाही, त्याला तसलं काही देत नाही आम्ही.
हां. कोणीचाही असं असं मग तेवढं
बैलाला काही गरजच नाही त्याची. व्यायाम फक्त इथनं सोडायचा, ही पोरं असतात त्यांनी धरायचा, एक दोन तीन किलोमीटर चालवत मोकळाच न्यायचा आणि पाठीमागं आणायचा.
हं. कुठलं पण मैदान असू दे तसंच करता तुम्ही?
कुठलं पण मैदान असू दे त्याला एवढाच व्यायाम आहे फक्त. त्याला कधी इथं घरापाशी अजून छकड्याचं जू ठेवलेलं नाही.
बाकीचा असा जादा तरी पण तुम्हाला एवढा विश्वास वाटतो.
बैलाचे रगन धमकच आहे बैलात तशी, म्हणजे बैल आमचा तेवढा हीच आहे, म्हणजे काटकच बैल आहे तसा.
आणि कुठलं पण असं मोठ्या मैदानात जाता त्यावेळी तुम्हाला असं अं, थोडीशी धाकधूक लागते का जर टॉपच्या गाड्या तुमच्या गटात आल्या?
हा, धाकधूक म्हणजे अशी लागते की जर टॉपच्या गाड्या असल्या तर आमची गाडी चुकून मधनं येऊन, टॉपच्या जर गाड्या मैदानात असल्या आणि गटात जर आली तर आमची गाडी कडेला यावी.
हा.
मधनं आली की थोडीशी धाकधूक लागते, बैल एखाद दुसरी उडी कमी पडतो. पण पब्लिकला आला की टॉपची गाडी असू दे किंवा म्हणजे कशा बी गाडी असू दे, बैल गाड्या मारतोच.
हम्म. दादा सगळ्यांना बऱ्यापैकी असं वाटतं की पब्लिकला पब्लिकला येऊ नये आणि तुम्ही तर म्हणताय पब्लिकला यावं असं वाटतंय तुम्हाला.
हा, आमच्या खासियतच आहे बैलाची. बैल जेव्हा जितका पब्लिकला येऊन पळेल त्याच्यापेक्षा थोडासा कमी आतनच पळ आतनं कमी पळतो.
आणि किती गर्दी असते आता कुठलं पण मैदान असू दे, वडकी असू देत, अं, पुसेगावचं असू देत किंवा आता फॉर्च्युनरचं, किती मग ते व्हायबल होत नाहीत, म्हणजे हे पण विशेष आहे म्हणायला लागेल ना.
हा हा बैल बैलाला पब्लिकची आवडच आहे. बैल जितका पब्लिक आवाज, हा जितका आवाज तितका बैल पळणार.
त्याच्यामुळे किती पण गर्दी असू देत, आवाज असू देत तरी पण, त्यामुळे तुम्ही म्हटलं पब्लिकला विश्वास.
पब्लिकला बैल चालतोच आमचा.
अं, आता दादा अजून सांगा की आता येणार पुसेगावचं हिंदकेसरी मैदान त्याचं काय नियोजन झालंय का पैऱ्याचं?
आता नियोजन चालू आहे त्याचं सध्या, म्हणजे नाना सागरचं ते बोलणं चालूच आहे. नियोजन होईल, चांगलंच नियोजन असेल. पण अजून तर काय आमच्यापर्यंत, आमच्या टीमपर्यंत तर काय अजून आलेलं नाही.
आणि आतापर्यंत छोटा राजा कोणकोणत्या नंदींसोबत अं, पळालाय आणि कुठल्या नंदीसोबत पळायची इच्छा आहे, म्हणजे तुम्हाला वाटते पुढे भविष्यामध्ये दिसावा राजा त्या नंदीसोबत?
हा भरपूर आता सगळेच टॉपचं नंदी झालेत. बकासूर बरोबर सोबत पळालाय, शिरसोडीच्या रायफल सोबत पळालाय, मांगडे तात्यांच्या सुंदर सोबत पळालाय, परत चिक्यासोबत पळालाय कारुंडीच्या, घोटच्या सर्जाबरोबर आता परवा मागलंच मैदान झाले.
हम्म. बरोबर आहे.
आता इच्छा काय अनेकदा चिक्या सर्जा सोबतच पळायची आहे आमची, सर्जासोबतच पळायची घोटच्या
सर्जासोबतच, म्हणजे कुठल्या अशा मोठ्या नंदीसोबत राहिलेलंच नाही, म्हणजे सगळ्या नंदीसोबत.
सगळ्या नंदीसोबत बैल पळालाय आमचा
त्यामुळं आणि अं, कुठला पण नंदी आणि ड्रायव्हर जर वेगळा असला तरी त्याचा पळ कायम तोच असतो.
कायम कायम. धोंडीरामच पाहिजे असं काही नाही त्याला, पण आम्ही काय करतो, शेवटी ड्रायव्हर तो आमच्या घरचाच आहे, त्यानंच बैल शिकवलेला आहे, त्यामुळे आम्ही त्याला बसवणं महत्वाचंच आहे तितकं.
हं. हा.
पण आमचा नंदी कुठल्याही ड्रायव्हरला पळू शकतो आमचा.
आणि ज्यांना शिकवलं त्यांना अंदाज पण येत असेल त्याच्यामुळे पण.
हा, त्याला बी माहित आहे ना सगळं बैलाची खोड काय आहे काय आहे, कुठं केलं काय केल्यावर बैल कसा वाढतो, ते धोंडीरामला पण माहितच आहे.
बरोबर. हं. आ- आता पुसेगावच्या मैदानाविषयी काय तुम्ही अपेक्षा ठेवून आता छोटा राजाला नेणार आहे मैदानामध्ये, काय वाटतंय, काय तुमच्या टीमची अपेक्षा आहे?
काय इथून मागं आम्ही पुसेगावला प्रत्येक वेळी दोनच वेळा पळाली पुसेगावला.
हं.
एकदा गौतम भाई यांच्या मॅगी बरोबर पळालोय, त्यावेळेस सीमीला आम्ही द्वारलीचा हरणे आणि घरणीच्या राजाच्या गटात पळा सीमीत पळालो.
हं. हा.
दोन नंबरला गाडी उतरली आमची. थोडी ती कसं मोठं मैदान असते, जरा सुट्टीला आमचा प्रॉब्लेम झालता खाली.
हं. काय झालेलं सुट्टीला?
सुट्टीला म्हणजे आम्ही काय झालं, बैल मॅगी थांबत नव्हता, त्यामुळे ह्यो पण दमवत होता आणि त्यामुळे आम्ही गाडी फिरवून घेतली पाठीमागे.
हा. पहिलं तुम्ही बघितलं असेल की अ, सोबत म्हणजे मॅगी आणि राजाला हे करून
पहिलंच मैदान, पहिलंच पुसेगावला पहिल्या स्टार्टला गौतम भैया बरोबर पायरा झालता आमचा.
पहिल्यांदाच गेलो. हम्म.
आणि गाडी मागं फिरवून घेतली आम्ही. आणि तिथे कसं आहे, कुणाचंही अपील चालत नाही तिथं त्या मैदानाला, नियम ते नियम असतो पुसेगावला पण.
हा बरोबर. वडकीला पण आणि पुसेगावला पण.
आणि आम्ही गाडी फिरवून घेतली, नुसती वळवून उभा करतोय, नेऊन लागणार गाडी म्हणजे त्या पट्टीपाशी, तोपर्यंत झेंडा पडला आणि आमची गाडी थांबलीच नाही.
पण गाडी अशी थांबलं म्हणजे सगळं बैल थांब.
आमची बैल दोन्हींचे दोन्ही बैल अशी वायबलच होती फिरवून घेताना,
हा मग ते थांबल्याशिवाय झेंडा पडत नाही ना.
गडबड होती ना तिथं, ती काय बघत बसत नाही.
हा हम्म
त्यांचं पण बरोबर आहे, मैदान देवाचं आहे, उरकलं पाहिजे, फायनल झाला पाहिजे उजेडा बरोबर, प्रत्येकाकडे बघत बसत नाही.
लवकर. म्हणजे तुमचं तुम्हीच हे करायचं लवकरात लवकर काम.
आपली हा आप बैलवाल्यांचंच काम असते, आपलं आपण नीट उभा राहून सुटणे.
म्हणजे सुट्टी मेकरचा पण रोल किती महत्वाचा आहे तिथं.
हा सुट्टी मेकर हा तिथं लय महत्वाचं असते, डोळ्याची पापणी लवस्तोवर तिथं काम होते.
आणि झेंडा पडला तर काय करणार आणि मागे राहणार
हा हा मग ती तसंच झालं, आमचं घोळ झाला. आणि दोन उड्या बैल गाडी आमची पहिलीच उडी पट्टीवर पडली बैलांची, त्यामुळे हा गाडी थोडीशी फिरली आणि फिरून जाऊन पुढं दोंडरामच बसलेला हा नाही, दोन नंबरला गाडी आमची उतरली होती त्या सीमेत, म्हणजे हा फॉलोच झाली ती गाडी.
सुरुवातीलाच तिथं पण फॉल म्हणजे झालं.
दोन नंबरला उतरली, आम्ही मारच खाल्ला त्या मैदानाला सेमीला.
हा
आणि घरणिकेचा राजा आणि द्वारलीचा हरण्या ही गाडी लागली त्या सेमीत.
त्या सेमीला.
हो हो त्या सेमीला ती गाडी.
आणि अजून एकदा कधी?
आणि आता म्हणजे बैल आजारपणातून उठल्यानंतर आम्ही नेलता, ह्याच वर्षात मैदान झालं ना ती, आता ह्याच एकाच वर्ष जानेवारीमध्ये झालं, जानेवारीमध्ये नेलता आम्ही.
हा हा
पायरा काय आम्ही पाच सहा महिने बसून असल्यामुळं पायरा काय आम्हाला असं म्हणजे म्हणावा असा भेटला नव्हता. पण
म्हणजे असं गॅप पडला की पहिऱ्याला पण प्रॉब्लेम येते.
पुरा किती जरी मोठा बैल असला तर तो कंटिन्यू ह्याच्यात पाहिजे, चालू मैदानात नाही पाहिजे, हा मैदानात पाहिजे.
हा गुलालात किंवा मैदानात पाहिजे.
माणसांच्या बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो, किती पण टॉपचा असू दे, प्रत्येकाला संघर्ष आहेच पायऱ्यात.
म्हणजे किती पण टॉपचा असू दे जर. बरोबर.
की बैल नुसता बैल दिसून चालत नाही, बैल पळायला गती बघतात, बैलाकडे बघत नाही.
मग पैऱ्याला अडचण येणार जरी किती पण पळत असला अगोदर तरी.
तो किती पण पळत असला तरी हो थांबला की अडचण येते.
मग त्यावेळी काय झालं? मग त्यावेळी काय झालेलं पैऱ्याचं?
म्हणजे असंच पहिला सागरनं केलेला, आम्ही आमची इच्छा होती मैदान चुकवायचं नाही, आपल्याला मैदान करायचं आहे.
हम्म.
ते गेलो गटालाच मार खाल्लेला आम्ही. आता म्हणजे त्या मैदानाला आम्ही बैल फक्त न्यायचा. आता ह्यांदा आमच्या आम्हाला वाटते की आमच्या बैलानं तिथं काय ना काय तर करावं, आम्हाला गुलाल द्यावं, ही अपेक्षा आमच्या सगळ्याच टीमची.
नक्कीच मिळेल, कारण कष्ट पण असेल.
इथून मागं केली नव्हती, फक्त बैल मैदानाला घेऊन जायचं, देवाचं मैदान आहे, आपल्याला त्या मैदानात पळायचं आहे.
बरोबर आहे.
गुलालाची अपेक्षा कधी केली नव्हती, ह्यांदा प्रत्येकाच्या मनात आहे.
अपेक्षा आहे प्रत्येकाची आणि त्याच्यामुळे नक्कीच होईल तसं जसं तुम्ही अपेक्षा करताय. त्याच्या अगोदर राजाला कुठल्या मैदानात काढणार आहे का त्या मैदानाच्या अगोदर?
त्याच्या अगोदर बघूया दहा तारखेला बैल एका वाळव्याला पळवायचं अशी म्हणजे डोक्यात आहे, मातीचं रान आहे.
कारण विसावं पण आता किती दिवस, आज सात तारीख,
हा सात तारीख अजून तीन दिवस आहेत ह्या मैदानाला, आणि तिथनं पुढे पाच सहा दिवस बैल बसती, तेवढंच गॅप.
ते रेस्ट आणि मग पुन्हा डायरेक्ट मैदानामध्ये.
हा पुसेगावला हो असं नियोजन
तर आता तुम्ही सांगितलं वडकी मैदानाबद्दल, तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला, तर वजीर सोबत कसा अनुभव होता? वजीर या नंदीविषयी पण सांगा.
आहे. वजीरपिन संभाजीनगरवाल्यांचा बैल चांगलाच, म्हणजे स्पीडचाच बैल, आतनं दोन्ही खांदे आतनं पळणारा बैल. हे नियोजन सागर आणि दैवत शेठ लोणंदचे या दोघांनी मिळून केलं. आणि शाकीर तात्याचा बी स्वभाव आम्ही बघितला, एक नंबर स्वभाव आहे.
पहिल्यांदाच पायरा होता तो?
म्हणजे बैल पहिल्यांदाच पायऱ्यात होतो.
पहिला.
ह्याच्या मागं चाललेलं आमचं राजाचं ती, पण आमचा बैल आजारी पडल्यामुळे ती काही जुळून आलं नाही त्यांच्या राजाबरोबर, त्यामुळे काय आम्ही त्यांचं त्यामुळे ह्यो पायरा झाला.
बरोबर. हम्म.
गाडी आमची चांगलीच पळाली.
बरोबर आहे. हम्म, त्या दिवशी खऱ्या अर्थानं वडकीचं आत्ताच असणारं मैदान, त्यावेळी मथुरची पण हॅट्रिक होती, त्याबद्दल पण काय सांगाल? कारण मथुरचे पण प्रत्येक जण फॅन्स आहेत प्रत्येकाचे, त्याच्यामुळं
मथुर म्हणजे हो हाय, आता आमचा हे सुट्टी मेकर त्याचा फॅन आहे, लय मोठा मथुरचा फॅनच आहे. थोडंसं बॅडलक असतंय जनावरांचं, इकडे तिकडं मूडवर राहतंय, पण गाडी प्रत्येकाला वाटत होतं राहील, पण शेवटी हा नशिबाचा बी खेळ आहे.
आ- आणि आदतने त्यावेळी हे घेतलं
हा आदत आदत ती ती गाडी स्टॉपला पळाली, चांगलीच गाडी पळाली. त्यांचं म्हणजे सुरूच झालं, चालू झालं, त्यांचं लकच चालू झालं त्या मैदानापासून, चांगली गाडी पळाली.
वडकीचं. दादा काय सांगतील मथुर विषयी, कारण फॅन आहे तुम्ही म्हणते,
नाही, आपल्याला म्हणजे तो बैल पहिल्यापासूनच आवडतो. म्हणजे आपला बैल पळायच्या आधीपासून तो बैल आपल्याला आवडतो. त्यामुळे तसं आपला बैल आवडता हेच, पण आपला पहिल्यापासून आहे त्यामुळे आपण ते
पण काय वाटलं तुम्हाला, कारण हॅट्रिक होती मथुरची आणि म्हणजे बऱ्याच जणांच्या बऱ्याच चाहत्यांचं लक्ष लागून राहिलेलं वाटत.
आम्हाला पण वाटलं काय तर होईल तिथे, पण काय शेवटी नशिबाचा खेळ आहे, त्यामुळे काय.
आणि खेळात असं म्हणजे ह्या मैदानात बैल राहिला तर दुसऱ्या मैदानात राहिलच असं नाही, म्हणजे हे काय वाटतं याच्याबद्दल?
सातत्य कसं झालंय ती पायऱ्यामुळे होतंय जसं.
काही पण कधी पण काही येऊ शकतंय, कुठली पण.
हा पहिलं कसं होत होतं, एक एक पाय आज गाडी राहिली तर ती गाडी कमीत कमी एक दोन तीन महिने तर एकत्र पळत होती बैल, कमीत कमी आमच्या बघण्यात.
हा, म्हणजे पैरा पैरा तोच राहायचा.
हा हा पायरा तोच. आता काय होते, आज एकाबर पळाला उद्या दुसऱ्यावर, पायऱ्या टिकत नाही.
हम्म. आणि पहिल्यापेक्षा मैदानाची संख्या पण वाढली पहिले की पूर्वीपेक्षा.
मैदानाची संख्या आता ही एक स्पर्धाच झाली आहे, आज इथं तर उद्या तिथं मैदान.
बरोबर. त्यामुळे ते आराम पण भेटत नाही आणि ते पण असेल कारण कदाचित
हा बैलांना आराम, हा बैलांच्या मूडवर, तेच म्हणलं ना, बैलांच्या मूडवर पण राहते, बैलांच्या मूडवर पण गती त्यांची राहते, त्यामुळे थोडंफार असं उन्नीस बीस होऊन गाड्या मार खाते.
त्याच्यामुळं. अं, अं, दादा आता मोठ्या लक्षात आहे, पण आपल्या बैलगाडी शर्यत क्षेत्राला खऱ्या अर्थानं निघून गेल्या या क्षे- क्षेत्रातून, तर अं, त्याचं एक नाव आहे बिंजोडचा बादशाह सप्त हिंद केसरी मोठा लक्ष आहे. तर अं, त्या नंदीला तुम्ही बघितलंय का मैदानात पळताना? काय आठवण आहे?
तर मोठ्या लक्षाचा इतिहास सांगायचा म्हणजे मोठ्या लक्षाचा व्यवहार करताना मीच होतो.
तुम्हीच?
ज्यावेळेस संता मामापाशी बैल होता, आदत वासरू होतं, गोपूजला ती गाडी पळाली, आम्ही मैदानातच होतो आणि ती गाडी पळाली, गाडी सीमेला थोडंसं दुसरी गाडी आडवी आल्यामुळे त्या गाडीनं मार खाल्ला, पण गटाला त्यानं एक नंबर करणारी गाडी गटालाच मारली आदत असताना, वासरानं पहिलंच मैदान आदत असताना.
हा. आदत असताना? हा.
त्यामुळे लय जणांचं डोक्यात होतं की ह्यो फोन दिला तर घ्यायचा. मग उत्तम भावाने त्यांचा मुलगा अमोल, ते दोघं जण इकडे झालीत आमच्याकडं, आणि मी उत्तम भावाने अमोल संता मामाकडे गेलो आणि संता मामाच्या म्हणजे खोंड द्यायचा आहे का असं त्या ती घ्यायला आलती खोंड, पण माझ्या पण डोक्यात होतं की खोंड आपणच घ्यायचा.
हा. हम्म. हा हा. तुम्हाला पण वाटलं त्यावेळी?
हा आम्हाला पण वाटलेलं की खोंड आपणच घ्यायचा. फक्त त्यावेळेस कसं होतं, आमचं जरा नानांचं सामाजिक का कार्यात असल्यामुळे नाना नानांनी थोडंसं ह्या ह्या क्षेत्राकडे दुर्लक्ष केलं होतं, नाहीतर आता मोठा लक्षात हिथंच असता असं नशीब पण चांगलंच आहे.
हा हा. तुमच्याच दावणीला हा.
बैल आमच्याच बैल आमच्या समाजात होता.
हम्म.
उत्तम भाऊ काय ग- लांबचे नाहीत, घरचेच आहेत.
बरोबर.
मग संतामाने तो खोंड एक लाख ऐंशी हजार रुपये ही त्याची खरी किंमत आहे, कारण ही खरी किंमत ही माझ्या तोंडनच मी बोललेली किंमत आहे. उत्तम भाऊने एक लाख ऐंशी हजार रुपयाला तो खोंड संता मामापासून नेला.
मग तुम्ही मैदानात कुठल्या कुठल्या बघितलं?
प्रत्येक मैदानात लक्षाला बघितलं नाही, स्पीड त्याच्या ते- त्याच्यासारखं स्पीड नाही कुठल्या बैलाला,
काय वाटतं तुम्हाला मोठ्या लक्षाचं? आता नंदी अनेक बघता तुम्ही अं, म्हणजे
म्हणजे त्याच्या काळातलं स्पीड आत्ता सकट नाही कोणाला, इतका बैल तो पळत होता.
काय वेगळे पण वा- म्हणजे तुम्हाला जाणवलं आता?
बैलाला तसं खुराक होता, त्या बैलाला खाद्य होतं, बैल मुंबईला जास्त पळाला.
हा. आता आम्ही पण बघायला गेलेलो ना, तर किती म्हणजे त्याचे शरीर हा.
हा, बैला शरीर शरीर एसटी बी बैलाची जिथले तिथं सगळं होतं बैलाचं, फिटनेस वगैरे म्हणा, व्यायाम म्हणा आणि खाद्य सगळं.
हम्म. हम्म.
मुंबईला बैल पुढं मुंबईतच जास्त होता, खाली आला की बैल उत्तम भावापाशी असायचा, त्यामुळे ते सगळं नियोजन त्यांचं टॉपचंच असायचं.
बिनजोडलाच. हम्म. आणि अनेक जण सांगतात अंतर खूप असायचं मग.
हा, त्या काळात म्हणजे ही युट्यूब वगैरे मीडिया वगैरे नव्हतं, लक्षासारखं स्पीड म्हणजे कमीत कमी कमीत कमी निम्म्यातच गाड्या असायच्या.
हा. म्हणजे खूप अंतर असायचं मागची गाडी आणि ते त्यांची
तू खज्जा पास केला तरी निम्म्यातच गाड्या असायच्या, इतकं स्पीड होतं.
निम्म्यापर्यंतच असायचं.
तो मोठा लक्ष आणि छोटा लक्ष ही गाडी जास्त पळाली.
आणि मग त्याच्यासोबत पैर करताना कसं म्हणजे
नाही, थोड बैल त्या मापाची बी होती ना आतनं, म्हणजे पळणारी दुसरी पण बैल होती, मग त्या तोडीला तोड मिळाला, पण लक्ष एक उडी जादाच, कुठलाही बैल असू दे हा एक उडी जादाच गुलाल फिक्सच होता त्या बैलाचा, जाईल त्या मैदानात गुलाल केला.
पुढंच नाही तर कुठला पण गेला की ती गुलाल असणारच. अं, दादा, आताच्या पुसेगावच्या मैदानाविषयी नानांचं काही खरेदीचं आहे का काही डोक्यात?
खरेदीचं नाही काय, बैल जोपर्यंत ह्यो आमचा आहे तोपर्यंत तर काय नाही अजून चर्चा, पण बैल आमचा तर पळतोय सध्या, त्यामुळे नानांच्या डोक्यात काही नाही, ह्याच बैलावर पुसेगावचा गुलाल घ्यायचा आत्ता असं म्हणजे डोक्यात चालूच आहे.
होय, त्याच्यामुळे काय चालतंय. Thank you दादा, आणि तुम्हाला शुभेच्छा पुसे तुमच्या टीमला, नानांना आणि तुम्हाला अं, पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाबद्दल खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही आम्हाला तुमच्या टीमना आणि तुम्ही वेळ दिला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मी आभार मानते. Thank you.
हा बरे, धन्यवाद.